AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
गेल्या दहा डिसेंबर रोजी परभणी येथे संविधान प्रतिकृतीची विटंबना करण्यात आले. हे अत्यंत निषेधार्ह व निंदनीय असून आरोपीला देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून पोलिसांच्या मारहाणीत भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी शहीद झाल्याने शहीद कुटुंबियाला शासनाच्या वतीने पन्नास लाख व सदस्याला शासकीय नोकरी देऊन कुटुंबियांचे पुनर्वसन व या संबंधीचे अन्य मागण्यांचे निवेदन अपर जिल्हाधिकारी अहेरी यांच्या मार्फतीने राज्याचे मुख्यमंत्री यांना सामाजिक कार्यकर्ते सुरेंद्र अलोणे यांच्या नेतृत्वात शिवफुले शाहू आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांनी सोमवार दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दिले. निवेदनात पोलिसांची कोम्बिंग ऑपरेशन आणि एकूण सर्व प्रकरणाची न्यायालयीन चौकशी व्हावी, चौकशी कार्यरत सिटिंग न्यायाधीशामार्फत करण्यात यावे, पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड सह इतर पोलीस अधिकाऱ्यांवर कलम बत्तीस अन्वये अॅट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत कलम तीन एक आणि कलम तीन दोन प्रमाणे गुन्हे दाखल करावे आदी मागण्या करण्यात आल्या. मागण्या मान्य न झाल्यास आणि न्याय न मिळाल्यास लवकरच मोठे जन आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही यावेळी देण्यात आले. निवेदन देताना सुरेंद्र अलोणे, प्राचार्य विष्णू सोनवणे, देवाजी अलोणे, गणपत तावाडे, दीपक सुनतकर, राहुल गरगम, कपिल झाडे, संदीप ढोलगे, कनिष्का रामटेके, गौतम मुंजमकर, मधुकर दुर्गे आदी व असंख्य युवक उपस्थित होते.